देशाचा जवान होणं कठीण, त्यापेक्षा कठीण त्याची पत्नी होणं असं म्हणतात, हेच आता आपल्याला पाहायला मिळतंय. यासाठी कारण एखादा जवान जर शहीद झाला तर त्याच्या मागे त्याचं कुटुंब एकटं राहतं. त्यावेळी त्याला धीर देण्यासाठी किंवा त्यांच्यासोबत असण्यासाठी तो जवान परत येऊ शकत नाही. अशीच एक घटना आता आपण पाहिली, ती म्हणजे शहीद captain anshuman singh यांच्यासोबत. शहीद captain anshuman singh यांची पत्नी सव्वीस वर्षे आहे. त्याचबरोबर त्यांची आई आणि पत्नी या दोघीसुद्धा दिल्लीत आल्या होत्या. दिल्लीत राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते जवानांना शौर्य आणि वीरताबद्दल कीर्तिचक्र आणि शौर्यचक्र पदकाने सन्मानित करण्यात आलं. यामध्येच शहीद captain anshuman singh यांचं नाव होतं. अंशुमन यांच्या पत्नीचं नाव आहे स्मृती. त्यांनी त्यांच्या लव्ह स्टोरीबद्दलही सांगितलं. त्या म्हणाल्या की आमचं हे पहिल्या नजरेतील प्रेम होतं. कॉलेजच्या पहिल्याच दिवशी आम्ही भेटलो. महिनाभरातच त्यांची सशस्त्र सेना वैद्यकीय महाविद्यालयात निवड झाली. खरं तर आम्ही अभियांत्रिकी महाविद्यालयात भेटलो आणि एका महिन्यात त्यांची निवड वैद्यकीय महाविद्यालयात झाली. ते खूप हुशार होते. अवघ्या एका महिन्याच्या भेटीनंतर आम्ही आठ वर्ष लाँग डिस्टन्स रिलेशनशिपमध्ये होतो आणि त्यानंतर आम्हाला वाटलं की खरंच आता आपण लग्न करायला हवं. त्यानुसार आम्ही लग्नसुद्धा केलं. फेब्रुवारी दोन हजार तेवीसमध्ये लग्न झालं. लग्न केल्यानंतर अगदी दोन महिन्यातच कॅप्टनची सियाचीनमध्ये पोस्टिंग झाली आणि अठरा जुलैला फोन आला. त्या अठरा जुलैच्या फोनवर आम्ही पन्नास वर्षांच्या संसाराची स्वप्न रंगवली आणि फोन ठेवला. आपलं घर असं असेल, आपली मुलं बाळं अशी असतील, यासुद्धा आमच्या चर्चा झाल्या. पण एकोणीस जुलैला सकाळी जेव्हा मी उठले तेव्हा मला फोन आला की आता तो या जगातच नाहीये. हे स्मृती यांनी सांगितलेले शब्द आहेत. पण निश्चितच ही स्टोरी ऐकल्यानंतर आपल्याला सुद्धा आपसूक डोळ्यात पाणी यायला लागतं. त्यांच्या पन्नास वर्षांच्या संसाराची स्वप्न अर्धवट राहिली. एकोणीस जुलै दोन हजार तेवीस सियाचीनमधील आगीच्या दुर्घटनेत आपल्या सहकारी जवानांना मदत करताना कॅप्टन शहीद झाले होते. या शहीद कॅप्टनच्या पत्नीने ही आपल्याला स्टोरी सांगितली. हे सर्व सांगत असताना त्यांचा कंठ दाटून येत होता. त्याचबरोबर आपल्या पतीबद्दल अभिमान सुद्धा मनात होता. तुम्हाला ही स्टोरी कशी वाटली नक्की कळवा. अशा स्टोरीजसाठी my mahanagar maniniला जरूर सबस्क्राईब करा.